यंदा संक्रांत कोणावर आहे?
जानेवारी पंधरा तारीख सोमवारी संक्रांत आली. संक्रांत यंदा साल घोड्यावर आहे, किंक्रत सिंहावर आहे आणि राक्षस बाजू निघून गंगे बाजूला चाले. ह्या कोपऱ्याला वळून बघते. काळा वस्त्र परिधान केले, हळदीचा टिळा कपलेल घेतली आणि वह्यानी तकलेली स्त्री आहे, स्त्रींवर आहे. आणि ववसाच्या वेळेस सकाळी सहा ते संध्याकाळी सहा. पुसाच्या महिन्यामध्ये जेवढे सोमवार येतात तेवढे सोमवार उपास करायचं. शेवटच्या सोमवार जाऊन महादेवच्या मंदिरामध्ये नारळ आणि कडे साखर वाहायचंही, फोडायचं नाही. आणि उद्याच्या अमावस्यापासनं स्त्रीने काळा जंपर, काळा साडी, काळ्या बांगड्या अजिबात घालत नाही, कारण की संक्रांतीनं धारण केलेलं आहे. आणि यंदा साल पावसाच्या नक्षत्रामध्ये गोरा नाव आहे. गोरा म्हणजे गायचं वासरू. पाऊस पाणी चांगला होणार, आनंदाचा होणार पुढच्या सालामध्ये. आणि पावसाच्या वेळेस सकाळी सहा ते संध्याकाळी सहा भरपूर वेळ आहे.
आता हे मरेवाले म्हणतायत की बाबा जर तुम्हाला मुलगा झाला, सॉरी अडीच ग्रॅम,
हा हा
दादा खरं आहे पण
मग ते सांगतात ते खरं आहे का?
हा खरंय, बहुतेक
खरं
झालेला हाय हाय झालेला.
जणांचं खरंय
खरं आहे दादा.
मावशी, मरेवाले सांगतो ते खरं आहे?
खरंय खरंय.
खरं आहे अहो.
अंधश्रद्धा नाही.
नाही नाही, अंधश्रद्धा नाही.
अडीच ग्रॅम, अडीच ग्रॅम
दुसरे तरी घेऊन पळायच्यात, पण तो पळत नाही, वर्षाच्या वर्षाला येतोय.
नाही हो, खरं खरं आहे दादा, खरं तुम्ही म्हणता ते खरं.
मग किती जणांचा अनुभव आहे.
तुमचा जुना काय अनुभव आहे?
हा आहे.
जुना अनुभव आहे ना लोकांना.
मावशी, तुम्हाला काय अनुभव आहे?
मला आहे आमच्या वय भाऊजाईकडून अनुभव. तिला पण नव्हतं होत, तिला पण झालं मग पोरगी.
पण ही अंधश्रद्धा आहे असं वाटत नाही
दा
नाही नाही, आम्हाला नाही वाटत.
नाही हो, खरंच आमच्या वहिनीपासून मला नाही काही, मला झालं सगळं व्यवस्थित.
देईन मी देवीला माय मस्त मला हे झाल्या माझ्या लेकी चांगलं झाल्या, मी तर म्हणून देईन तिला देवीला.
म्हणजे आमच्या भाऊजाईला नव्हतं होत, तिने मरायवाल्या कसं पाहून तिचं झालं.
त्याला खर्च करते तितक्यानं काय होणार आहे?
बाकी नाही काही, आपल्याला एवढंच माहिती का हो?
दवाखान्यात त्याच्या
त्याच्यापेक्षा
नाही ते खरं सांगायचं.
एक एक लाख रुपये लावले तिच्या नवऱ्याने, एक लाख रुपये लावले आता मधात. पन्नास हजार लागले, पन्नास हजार आता
हे बघा, हे काय बोलतात बघा हे ताई,
कोणी?
त्यांच्या पोरीने.
आमच्या पोरीला.
मग
ह्या नारांगामध्ये बरं का दादा,
हे असं
दादा लय झालं.
होय?
राजश्री प्रशांत विदाटे बरं का, राजश्री प्रशांत विदाटे, हिराबाई कोल्हे, दोन आहेत हिराबाई कोल्हे, अं, त्या महादेवच्या मंदिर शेजारी, आणि हिराबाई कोल्हे अलीकडे आहेत.
तुम्ही माझ्या भावानी फोटो नका काढत असं.
त्याच्यानंतर चंद्रकांत गणपती कोल्हे खाली,
हा हा, आहे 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 आहे.
हां. आणि त्याच्यानंतर हे बडे म्हणून आहेत, ते असं म्हणजे अं, त्यांचं ट्रॅक्टरचं शोरूम आहे. त्यांच्या सुनाला सुद्धा देवीने कवल दिले की मुलगा होणार, म्हणजे मुलगा झाला. आणि त्याच्यानंतर बाळू जगताप म्हणून आहेत गावात, पंचायत समितीमध्ये कामाला आहेत. माझा मी म्हणजे भाऊ आहे मानलेला.
नाही, आमचा देवावर विश्वास नाही असं नाही, श्रद्धा शंभर टक्के आहे, परंतु का समजून सांगितलं जातं का अप्रत्यक्षपणे व त्यांच्या भावनेला फसवलं
<laughs>
नाही होत दादा, होतं होतं,
जातं का, असं काय आहे का?
नाही येऊ का तिथं दागिने आहेत.
काळजीच नका करू.
हा आहे ना वैशालीबाई कैरे, त्यांचा मुलीचा मुलगा आहे.
अच्छा,
हा आजारी, खूप आजारी पडला होता. त्यांनी फोनवर मला संपर्क केला आणि मी सांगितलं बा असं असं माझ्या बाळाला नजर झालेलं आहे, तुम्ही उतार का.
नाही, अशिक्षित महिलांचा गैरफायदा घेतला जात नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही. ते आता तुम्हाला समोरच सांगतात. <laughs> आणि त्याच्यानंतर हा आहे ना येऊ का ही जोडवे, हा बाळू जगताप पंचायत समितीमध्ये कामाला आहेत.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव पेनोर आहे,
तालुका?
अं, पेनूर, मोहोळ तालुका, सोलापूर जिल्हा. पेनूर गाव माझं आहे. मी साहेबराव शंकर जाधव, मुक्काम पोस्ट पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
किती वर्ष हे काम करता?
कमीत कमी वीस वर्ष झालं ह्याच्यामध्ये. आणि माझे वडील एकोणीसशे छप्पन सालाच्या अगोदरपासून या गावात येतात.
ठीक आहे, तुम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.